अभंग क्रमांक 232. दिली हाक मने नव्हे ती जतन, वेगाळले गुणे धाव घेती. कामक्रोध मद मत्सर अहंकार, निंदा हिंसा फार माया तृष्णा, इंद्रियांचे भार फिरतील चोर, खाणे घ्यावया घर फोडू पाहे. माझा येथे काही न चले पराक्रम, आहे त्याचे वर्म तुझे हाती. तुका म्हणे आता करितो उपाय, जेणे तुझे पाय आतुडती. अर्थ, देवा, तुला हाक देण्याचे कारण म्हणजे मनाने हरिचिंतन हरिजतन होत नाही. मन ज्या गुणाने भरलेले आहे, वृत्ती त्याच दिशेने धाव घेते. हे देवा, माझ्या मनामध्ये काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार, निंदा, हिंसा, माया, तृष्णा फार बळावले आहे. इंद्रियरूपी चोर हे देहरूपातील घर फोडू पाहत आहे व जे काही परमार्थरूप धन आहे ते धन चोरून नेण्यास हे चोर फिरत आहे. हे देवा, या ठिकाणी माझे काहीही पराक्रम चालत नाही. याचे वर्म तुझ्या हातात आहे हे मला माहीत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, आता मी तोच उपाय करणार आहे जेणे तुझे या पायाचे दर्शन घडेल.